केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं महाराष्ट्र दौऱ्यासाठी काल रात्री छत्रपती संभाजीनगर इथं आगमन झालं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे, वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्यांचं विमानतळावर स्वागत केलं. राज्याच्या आपल्या दौऱ्यात अमित शहा विदर्भातील सहा लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. यामध्ये अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलडाणा, चंद्रपूर, अमरावती आणि वर्धा या सहा मतदारसंघांचा समावेश आहे. संभाजीनगर इथं अमित शहा यांची संध्याकाळी जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी भारतीय जनता पार्टीनं सज्जता केली आहे. शहर पोलीस आयुक्तालयानंही चोख बंदोबस्त ठेवला आहे. अमित शहा दुपारी जळगाव जिल्ह्यातल्या युवकांना संबोधित करणार आहेत. जिल्ह्यातील तीस हजारांपेक्षा जास्त युवक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. अकोला इथं अमित शहा यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. अकोला नगरी त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाली आहे. कोर कमिटीच्या बैठकीत सुमारे सहाशे पदाधिकारी सहभागी होतील. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी बैठक स्थळाला भेट देऊन सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करून आढावा घेतला आहे. दरम्यान उद्या मुंबईत इंडिया ग्लोबल फोरमच्या एन एक्स टी टेन या गुंतवणूक परिषदेत अमित शहा बीज भाषण देणार आहेत.